राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. आज शरद पवार गटाकडून राष्ट्रवादी congress पक्षाचे पाच उमेदवार हे जाहीर झालेले आहेत. तर ते कोणकोणते उमेदवार आहेत, त्यांचा मतदारसंघ कोणता असेल आणि त्या उमेदवारांचे जिंकून येण्याचे चान्सेस किती आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. छोटासा व्हिडिओ असेल, तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, सुप्रिया सुळे यांना तिकीट जाहीर झालेले बारामतीमधून, ते फायनल होतंच, कारण त्यांनी पाठीमागच्या दहा ते पंधरा दिवसापासून म्हणा किंवा महिनाभरापासून जी तयारी केली आणि प्रचाराला सुरुवात केलेली आहे आणि शेवटी बापाचा पक्ष आहे, त्याच्यामुळं म्हणजे मजाकमध्ये घ्या, शेवटी विचार करा ना की वडिलांचाच पक्ष आहे ना, तर घ्या सीट नाही भेटणार असं होणारच नाही. त्यांचं पहिल्या यादीमध्येच नाव आलेलं आहे आणि कन्फर्म झालेलं आहे. सुप्रिया सुळे सुळे विरुद्ध अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार ह्या मैदानात उतरणारच उतरण्याचे चिन्ह दिसत आहेत. आपल्या चॅनलवरती आपण पोल टाकलेला आहे की सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार, नक्की विजय कोणाचा दिसतोय आपल्याला. तर तुम्हाला माहिती आहे का, सेवन्टी नाईन पर्सेंट हे सुप्रिया सुळे यांना मतं पडलेले आहेत आणि नऊ पर्सेंट सुनेत्रा पवार यांना मतं पडलेत. उरलेले दोघं दो दोघंही नको हा एक आपण ऑप्शन ठेवलेला, त्या ऑप्शनला मतं पडलेले आहेत. तुम्हालाही इंटरेस्ट असेल तर तुम्ही आपल्या पोलमध्ये सहभागी होत जा. कम्युनिटी बॉक्समध्ये आपले पोल सगळे तुम्हाला मिळून जातील. त्याच्यानंतर सुप्रिया सुळे आणि आपल्या सुनेत्रा पवार यांना विरोध करत असलेले विजय शिवतारे बापू यांची तलवार म्यान झालेली आहे. त्यामुळे आता त्या तलवारीला धार राहिलेली नाही, कारण ते काय भेटलं काय नाही ते आपल्याला माहीत नाही. आता ते बापूच सांगतील की देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी काय दिलं त्यांना की एवढे आक्रमक असणारे बापू अचानक एवढे शांत कसे काय झाले. तर मित्रांनो, एवढं सांगेन ह्या निमित्ताने की राजकारणामध्ये सगळं काही अलबेल असतं, ना दुश्मनी ना वैर ना प्रेम ना काहीच नसतं कधी एक एकसारखं. त्यामुळे खालच्या कार्यकर्त्यांनी ना तेवढंच कामापुरतंच आपलं काम ठेवायचं. इतर आपल्या बाकीच्या गोष्टीमध्ये आपल्या नातेवाईकांशी किंवा आपल्या मित्रमंडळीसोबत नेत्यांच्या नादाला लागून आपले वा वैर करून घेऊ नका, कारण नेते कधी एका ताटात जेवतील आणि त्याच ताटात त्याच ताटामध्ये कधी हाणामारी करतील हे काय आपल्याला सांगता येत नाही. तर राष्ट्रवादीची दुसरी जागा आहे अमोल कोल्हे, शिरूर. शिरूर मतदारसंघामध्ये अमोल कोल्हे यांना जागा भेटलेली आहे. तसंच राष्ट्रवादीतूनच म्हणजे अजित पवार गटाकडनं तिथं शिवाजी आढळराव पाटील हे उभे आहेत. राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी, आपण यांच्याबद्दलही पोल टाकलेला आहे. तर या ठिकाणावरनं देखील अमोल कोल्हे यांना बरेच मतं आलेले आहेत आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांना कमी मतं आलेत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये म कमेंट करून सांगा की नक्की या ठिकाणी मजबूत उमेदवार तुम्हाला कोण वाटतोय आणि जिंकून येण्याचे चान्सेस कोणाचे जास्त वाटतात. तर त्याच्यानंतर दिंडोरी, प्रतिभा पवार भाजपकडून आहेत माझ्या माहितीप्रमाणे आणि यांना विरोध करतायत राष्ट्रवादी शरद पवार गटातून भास्करराव भगरे दिंडोरी मतदारसंघातून.
आणखी एक उमेदवार मी पाठीमागे ठेवतो, थांबा. अमर काळे हे वर्धा या ठिकाणावरून निवडणूक लढवतील. वर्धा या ठिकाणावरून आपले नितेश कराळे सर मास्तर, जे ऑनलाईन यूट्यूबवरून वगैरे मुलांना शिकवणीचे क्लासेस घेतात किंवा त्यांचे व्हिडिओ खूप व्हायरल होतात, तर ते देखील आज श राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार गटामध्ये सहभागी झाले, सामील झाले आणि त्यांनी प्रचाराची धुरा सांभाळली किंवा स्ट्रा स्टार प्रचारक म्हणून ते काम करतील वर्धा या ठिकाणी किंवा पूर्ण महाराष्ट्रावर, असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. त्यांना तिकिटाची कुठली नाही, पण त्यांना डेफिनेटली आमदारकीचं तिकीट हे मिळू शकतं आणि ते त्याच उद्देशाने तिकडे गेलेले आहेत. फायनल आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडता एक उमेदवार आहे, बरो भरपूर मतं आलेले आहेत, त्यांच्यावरती आपण व्हिडिओ देखील बनवला होता. ते म्हणजे नगर दक्षिण या मतदारसंघातून सुजय विखे पाटलांना जोरदार टक्कर देताना दिसत ते म्हणजे Nilesh lanke. आमदार बोलणार नाही मी, कारण त्यांनी आमदारकीचा काल राजीनामा दिलेला आहे आणि त्याच्यामुळं आता ते खासदार होतील अशी नील दक्षिण नगर म्हणजे नगर दक्षिणच्या लोकांना वाटतंय. मी आपल्या चॅनल या लोकांबद्दलही पोल टाकलेला, Nilesh lanke की सुजय विखे, त्या ठिकाणावरती देखील Nilesh lanke यांना भरपूर मतं मिळालेले आहेत आणि सुजय विखे यांना खूप कमी मतं भेटलेत. आता नक्की डिजिटल सर्वेमध्ये आम्हाला असं दिसतंय, पण ग्राउंड रिपोर्ट जेव्हा येईल किंवा ज्या चार जूनला जेव्हा निकाल लागेल त्यावेळेला नक्की खरं काय आणि खोटं काय ते आपल्याला समजून येईल. शरद पवार गटाचे अजून बरेच उमेदवार घोषणा व्हायचे बाकी आहेत, तर हे फक्त पाच उमेदवार होते. ह्या पाच उमेदवारांबद्दल बद्दल तुम्ही काय विचार करता आणि तुमच्या मताप्रमाणे हे पाच उमेदवारांपैकी नक्की कोण जिंकून येईल ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठोका करून टाका. जय शिवराय, जय मल्हार.